जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 2 एप्रिल मंगळवार पुणे, सोलापूर, हैदराबाद आणि चेन्नई येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर जाणून घ्या आपल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. बाजार समिती पुणे दिनांक 2 एप्रिल मंगळवार एकूण कांदा आवक 15,126 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे 400 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हैदराबाद दिनांक 2 एप्रिल मंगळवार एकूण कांदा आवक 50 गाड्याची. कमीत कमी दर 1000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चेन्नई दिनांक 2 एप्रिल मंगळवार एकूण कांदा आवक 45 गाड्याची. कमीत कमी दर 400, सर्वसाधारण 900 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1150. बाजार समिती सोलापूर दिनांक 2 एप्रिल मंगळवार एकूण कांदा आवक 250 गाड्याची. कमीत कमी दर 800 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.